Ajitdada यांनी रेकॉर्ड करत तर eknath shinde यांनी थोड्या नाखुशीनं का होईना पण उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. नावात उप का असेना पण मुख्यमंत्रीपद आहे म्हणून हे दोन्ही राजकारणी त्यांचे कार्यकर्ते मंडळी खुश असतील. अजितदादा तर सहाव्यांदा या खुर्चीवर बसतानाही तर प्रचंड आनंदी होते. दुसऱ्या बाजूला शिंदे साहेबांनी DCM चा फुल फॉर्मच डेडिकेटेड कॉमन मॅन असा सांगून त्यांच्या कार्यकर्त्यांची मनं जिंकून घेतली होती. पण आता अजितदादा आणि शिंदे यांचं हेच उपमुख्यमंत्री पद आता धोक्यात आलंय असं तुम्हाला सांगितलं तर होय, तुमचा विश्वास बसणार नाही, पण भारतीय संविधानात उपमुख्यमंत्री असं कुठलंच पद अस्तित्वात नाहीये. त्याला घटनेनं दिलेले कोणतेच अधिकार देखील नाहीयेत. म्हणूनच अजितदादा आणि शिंदे यांचं हेच उपमुख्यमंत्री पद सध्या घटनात्मक दृष्ट्या धोक्यात आलंय. ते नेमकं कसं? या पदाला काहीच किंमत नाहीये हे माहीत असतानाही या पदावर बसण्याचं धाडस राजकीय मंडळी करतात तरी का? महाराष्ट्रातील हे उपमुख्यमंत्री पद लवकरात धोक्यात येणार आहे असं आम्ही का म्हणतोय? महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा इंटरेस्टिंग ट्विस्ट कसा आलाय त्याचीच ही ग्राउंड रियालिटी. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. महाराष्ट्रात eknath shinde आणि अजितदादा उपमुख्यमंत्री पदावर विराजमान झाले. नंतर देशातील एकूण उपमुख्यमंत्री पदाचा आकडा 26 वर पोहोचणार आहे. तब्बल 16 राज्यातील सर्वच म्हणजेच काँग्रेस किंवा भाजप असं कुणाचं सरकार असो, उपमुख्यमंत्री पदाची तरतूद करण्यात आलेली आहेच. तुम्हाला आश्चर्य वाटेल पण महाराष्ट्रासारखा तब्बल 9 राज्यांमध्ये सध्या 2 उपमुख्यमंत्री काम करतायत. तमिळनाडूत तर वडील मुख्यमंत्री आणि मुलगा उपमुख्यमंत्री अशी एकूण परिस्थिती पाहायला मिळते. पण संविधानाची पानं थोडीशी चाळून पाहिली तर उपमुख्यमंत्री असं कुठलंच पद मुळात अस्तित्वात नसल्याची धक्कादायक बाब समोर येते. घटनेच्या कलम 164 मध्ये राज्य सरकारच्या स्थापनेचा उल्लेख आहे. त्यात राज्यपाल बहुमत असलेल्या विधिमंडळ पक्षाच्या नेत्याला मुख्यमंत्री म्हणून निवडतात आणि त्यानंतर मुख्यमंत्र्याच्या सल्ल्यानं कॅबिनेट बनतं असं क्लिअर कट नमूद करण्यात आलंय. उपमुख्यमंत्री शपथ देखील कॅबिनेट मंत्री म्हणूनच घेतात. त्यानंतर मुख्यमंत्र्याच्या शिफारशीवर राज्यपाल त्यांना उपमुख्यमंत्री पदाचा दर्जा देतात. यावरून काय समजतं तर उपमुख्यमंत्री पद ही तात्पुरत्या काळासाठी मुख्यमंत्र्यांकडून करण्यात आलेली एक व्यवस्था आहे. त्यात उपमुख्यमंत्री किती बनू शकतात यालाही काही मर्यादा नाहीयेत. आंध्र प्रदेशमध्ये तर जगनमोहन रेड्डी यांच्या सरकारमध्ये तब्बल 5 उपमुख्यमंत्री करण्यात आले. यावरून स्पष्ट समजतं की उपमुख्यमंत्री हे पद हल्ली खिरापती सारखं वाटलं जातंय. त्यामुळं त्याचं राजकीय मूल्यही फार असण्याचं काहीच कारण नाहीये. महाराष्ट्रात खरं तर उपमुख्यमंत्री असण्याची प्रथा सुरू झाली ती 1995 मध्ये. शिवसेनेकडून मुख्यमंत्री म्हणून मनोहर जोशी हे ज्येष्ठ नेते खुर्चीवर बसवण्यात आले. मात्र ते ब्राह्मण समाजातून येत असल्यामुळं ओबीसी समाजाची आणि भाजपचेही सत्तेमध्ये प्रेझेन्स आहे हे दिसण्यासाठी गोपीनाथ मुंडे यांना उपमुख्यमंत्री पद देण्यात आलं. त्यानंतर ती प्रथा आजही महाराष्ट्रात सुरूच आहे. गोपीनाथ मुंडे यांनी उपमुख्यमंत्री म्हणून 1995 मध्ये घेतलेल्या शपथेस उच्च न्यायालयात आव्हान देण्यात आलं होतं. खरं तर उपमुख्यमंत्र्याची फाईल ही मुख्यमंत्र्याची साईन झाल्याशिवाय क्लिअर होऊ शकत नाहीये. दुसरं म्हणजे शपथ घेताना देखील मुख्यमंत्री ज्या पद्धतीनं मी महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतो असं म्हणत असतात, त्या पद्धतीनं उपमुख्यमंत्री अशी कुठलीही शपथ घेत नाहीये. एक सर्वसामान्य कॅबिनेट मंत्री जशी शपथ घेतो त्याच पद्धतीनं त्याला शपथ घ्यावी लागते. उपमुख्यमंत्री हा कधीच कॅबिनेट बैठकीचा अध्यक्ष होऊ शकत नाहीये. थोडक्यात काय, उपमुख्यमंत्री हे फक्त पद आहे, त्याला फारसं महत्व असण्याचं काहीच कारण नाहीये. म्हणूनच मुख्यमंत्री असणारे eknath shinde उपमुख्यमंत्री पद स्वीकारण्यासाठी इतका वेळ का घालवत होते याचा अंदाज आपल्याला येऊ शकतो. पण दुसरीकडं अजितदादा मुख्यमंत्री पदाची इच्छा असतानाही उपमुख्यमंत्री पद अगदी हसत हसत स्वीकारतात, त्यातही सर्वांना जाम कुतूहल वाटतं. म्हणूनच जर eknath shinde आणि ajit pawar यांच्या उपमुख्यमंत्री पदावर जर कुणी आक्षेप घेतलाच तर त्याचा आजही न्यायालयात खटला चालू शकतो, हेही सत्य आपल्याला नाकारून चालणार नाहीये. बाकी उपमुख्यमंत्री या घटनाबाह्य असणाऱ्या सध्यातील पदाबाबत तुमचं मत काय? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.